Good morning friends, Omkar travel आणि पुढच्या नवीन भागात आपलं स्वागत करतोय. तसंच आपल्या मित्रांच्या मदतीने आपण वसुंधरा सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्ट निर्माण केलेली आहे आणि त्या अंतर्गत आपण वेगवेगळ्या पाड्यावर असू दे किंवा संस्थेत असू दे आणि अशा ठिकाणी आपण छोटी मोठी मदत करत असतो. तर आज आपण चाललो आहे वसईला आणि वसईला जाण्याचं कारण असं की एक फौजी होते, रिटायर झालेत ते आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या जागेमध्ये रस्त्यावरच्या ज्या अनाथ किंवा जे भटके विमुक्त असे लोक आहेत त्यांच्यासाठी हा आश्रम बांधलेला आहे आणि 268 लोक तिथे राहत आहेत, जे पोलिसांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचलेले आहेत. आणि अशा या संस्थेला मदत करण्यासाठी आपण चाललेलो आहोत. 18 वर्ष ही संस्था काम करते आहे. आजपर्यंत 900 लोकांना त्यांनी व्यसनापासून लांब केलेलं आहे आणि 1600 लोकांना घरापर्यंत पोचवलं आहे. तर अशा या संस्थेला आज छोटी मोठी मदत करण्यासाठी आपण चाललेलो आहे. आता सध्या आपल्या कामासाठी आपण चाललो होतो वाशीला आणि वाशीला आपण मार्केटमधनं अन्नधान्य घेणार आहेत आणि तिथून नंतर आपण चाललो आहेत वसईला. तर असेच माझ्यासोबत राहा. तर आत्ता आपण वाशीला आलो आहे, वाशी मार्केटमध्ये, आणि सगळं सामान आता घेतोय, मूग, मटकी आणि तूरडाळ वगैरे, साखर.
लाव माल तो
तर वाशीच्या मार्केटमधनं आपण घेतोय, स्वस्त मिळतं. जे काही पैसे राहतील त्यातून अजून आपण माल घेऊ त्यासाठी. तर चला आता आपण माल घेऊन निघतोय. आता सर्व बॅग पॅक झालेले आहेत आणि आता आपण रिक्षात टाकून आपण आता नेणार आहेत वसईसाठी. तर मित्रांनो, फायनली आपण आलो आहेत वसईच्या मराठा लाईफ फाउंडेशन इकडे आणि आता आपण आज चाललोय. बघूया आता आतमध्ये कसं आहे आपण संस्था आणि काम करते. तर चला. हॅलो, आणि बघा समोरच बुबू आलाय आपलं स्वागत करायला. इकडे जेवणाचं काम चालू आहे यांचं. आता झाली आहे संध्याकाळच्या नाश्त्याची वेळ आणि सर्व आपल्या या प्रभूंना बोलवण्यासाठी आता आपण बेल वाजवणार आहोत आणि ती सगळीपर्यंत ऐकायला जाते आणि मग सगळे प्रभू एकत्र येतात. तर चला आता आपण बेल वाजवूया.
11-12 बांधलं. 11 11.
संध्याकाळची नाश्त्याची वेळ चालू आहे आणि सरांनी खास आम्हाला हा मान दिला की तुमच्या हस्ते नाश्त्याचं वाटप करा. आणि आपण बघू शकतोय 268 ही संख्या केवढी मोठी असते. बघ, अशी स्त्रियांची आणि पुरुषांची लाईन आहे. एक पुरुषांची लाईन वेगळ्या बाजूला आहे आणि स्त्रियांची लाईन वेगळ्या बाजूला आहे. तशीच लहान मुलं पण इथे, तर मोठ्या संख्येने इथे अनाथ अशी लोकं इथे आहेत.
नाही, मी नाही घेत.
आणि एक चांगलं कार्य लष्करातून रिटायर झाल्यानंतर सुद्धा जर ही व्यक्ती करत असेल तर आपलं समाजाप्रती नक्कीच हे काम राहतं की आपण थोडा छोटी मोठी काही ना काही मदत नक्कीच ह्यांना केली पाहिजे. जर कोणाकडे कपडे किंवा काही अन्नधान्य असतील तर नक्की द्या, कारण 268 अशा लोकांना रोज जेवण देणं, नाश्ता देणं ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, है ना.
फाउंडेशनमधून ठाण्यामधून कार्यकर्ते आले, त्यांचे मी आभार मानेन. येऊन त्यांना संध्याकाळचं अन्नदान केलं की आम्ही असंच रोज संध्याकाळचा चहा नाश्ता असतो, त्याचप्रमाणे वेळेत आले. एकच ऑफिसमध्ये गेले, ऑफिसमधून इकडे बोलवलं आणि त्यांनी येऊन अन्नदान केलं. मी त्यांचा आभारी आहे. आज इकडं आमच्याकडं 268 अनाथ लोक आहेत आणि गेल्या 18 वर्षापासून आम्ही सेवा चालू करतो. मी आर्मीमध्ये 20 वर्ष असताना आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी अनाथ आश्रम केलं. गेल्या 17 वर्षापासून अनाथांची सेवा चालली, पण गेल्या वर्षी I of झाल्यामुळं आम्ही खचलो. पण त्यांची एक इच्छा होती की आमचे अनाथ लोक बिल्डिंगमध्ये जावं, म्हणून एवढी भल्याची बिल्डिंग 9 करोडची जीवनज्योत ड्रग्स बँकने बनवून दिली आणि आईचं स्वप्न पूर्ण झालं आणि आईनं विश्रांती घेतली असं म्हणावं. पण आई आमच्यामध्येच आहे. आईच्या आशीर्वादामुळं मीही काय करू शकलो. मी कारगिलचा लढलेला सैनिक आहे आणि आर्मीवाला काय करू शकतो एक छोटासा डेमो आहे त्याचा. आणि सगळी माणसं रोडवरनं भटकणारे पोलिसच्या माध्यमातून येतात आणि बरीच असे ठाणा मेंटल हॉस्पिटल नाक्यावरती आहे, तिथून आलेले पेशंट आहेत. चॅलेंजेबल पेशंटला सांभाळायचे आमचे 17 वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे आमच्यासाठी काय नवीन नाही आहे. तर ही सेवा मानव सेवा ही ईश्वर सेवा म्हणून आम्ही करतो. म्हणून ठाण्यावरून एक यूट्यूबला बघून साहेब लोक आले, मी खरं त्यांचा आभारी आहे की अशा जागेवरती यायला फार मोठं ध्येय लागतं, मन लागतं. आणि तुम्ही बी जी सेवा भावी संस्था चालू केली त्याच्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. तुम्ही इकडे येत जा आणि अशा अनाथांच्यामध्ये तुम्ही थोडा टाइम स्पेंड केला तर त्यांना बरं वाटतं. आणि तुम्हाला रोडवर कोणी अनाथ भेटला तर त्याला इथं आणून सोडा. आयुष्यभर आम्ही त्याला निशुल्क सांभाळू, निशुल्क यांना. आणि ते पोलिसाच्या माध्यमातून आहे. तर त्याचा कोणी म्हणजे नशाला असेल आम्ही चौकशी करून त्याला घरी पोचवू. आजपर्यंत 1600 अनाथांना मी घरी पोचवलंय, 288 ऑफ झाल्यात आणि 900 नशामुक्त केलं. आणि हा छोटासा मराठा लाईफ फाउंडेशनचा प्रोजेक्ट आहे. आता बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर आम्ही आणि वेगळे काहीतरी ॲक्टिव्हिटीज होतील त्याच्यात. तुम्ही येत राहा, अशा अनाथांना इथं आणून जोडा आणि तुमच्या बी संस्थेतले बाकी राहिलेले पदाधिकारी त्यांना बी आणून दाखवा. एक मानव सेवा काय असते त्याचं एक जिवंत उदाहरण आहे. Thank you. आभार.
आपण जी इमारत बघतोय ती जीवन ज्योत ड्रग बँकेने 9 कोटी खर्चून ही इमारत बांधलेली आहे. सरांचं 18 वर्षांचं काम पाहून. आणि आपण हे बघतो तळमजला, तर इथे मनोरंजनासाठी कार्यक्रम इथे करू शकतो. तसंच पहिला दुसरा मजला इथे बेडसुद्धा आहेत मोठ्या प्रमाणात. चांगल्या प्रतीचे बेड आपल्याला इकडे दिसत आहेत. तसेच कपाटं पण आहेत.
पूरा पेशेंट का
आणि तळमजलेला
अच्छा, ये ये अंदर जो अच्छे पेशेंट रहेंगे
किचन आहे इथे. तसंच वरती वैद्यकीय सेवासुद्धा उपलब्ध आहे.
अच्छा, उन लोग के लिए इजी है, जो हम लोग को चाहिए।
तर नक्कीच या संस्थेला मदत करा आणि असेच चांगले छान ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.